नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे आंतरजातीय विवाह यासाठी जे काही तुम्हाला तीन लाख रुपये मिळते, त्याचप्रमाणे या योजनेसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स इथे लागणार आहे, कोण यामध्ये पात्र ठरणार आहेत, त्याच्या कोणत्या अटी आहेत, त्यानंतर आंतरजातीय विवाह केल्यानंतर जे काही तुम्हाला तीन लाख रुपयाची अमाऊंट मिळेल, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर या योजनेचे जे काही मेन उद्दिष्ट आहे ते सुद्धा पाहून घेऊया. तर आंतरजातीय विवाह या योजनेच्या अंतर्गत लग्न करण्यासाठी जोडप्यांना पन्नास हजार रुपये जी काही राशी आहे तिथं देण्यात येते. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनद्वारे दोन पॉईंट तीस म्हणजे दोन लाख तीस हजार रुपयेची जी काही प्रोत्साहनपर राशी आहे ते दिली जाते. लाभार्थ्यांना योजनेअंतर्गत तीन लाख रुपयाचे प्रोत्साहनपर राशी इथं देण्यात येते ज्यांनी आंतरविवाह केलेला आहे. त्यामुळे त्यानंतर त्यामध्ये केंद्र सरकारचा वाटा पन्नास टक्के आणि राज्य सरकारचा वाटा पन्नास टक्के आहे. त्यानंतर अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त जाती व भटकत्या जमाती यापैकी एक व्यक्ती आणि दुसरी व्यक्ती हिंदू, जैन तर शीख तर या धर्मातली असेल तर त्यांना आंतरजातीय विवाह म्हणून संबोधले जाते. तर अशांनाच या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. त्याचप्रमाणे या योजनेचे जे काही मेन उद्दिष्ट आहे, या योजनेचे मेन मुख्य उद्दिष्ट म्हणजे राज्यातील जातीभेद नष्ट करून आंतरजातीय विवाहास प्रोत्साहन देणे हा या योजनेचा मेन उद्दिष्ट आहे. त्यानंतर यासाठी जे काही आवश्यक कागदपत्र कोणते लागणार आहे, योजनेचे आंतरजातीय विवाह मराठी योजना जी की आता योजना ज्या सुरू झालेली आहेत तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जी योजना आहे. त्यानंतर जे की लोकांमधला भेदभाव कमी व्हावा या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. त्यानंतर जाती जाती धर्मातील भेदभाव कमी करणे, सर्व धर्म समभाव यासारखे जे काही यामध्ये या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. त्यानंतर आता समाजातील जमातीतील त्याचप्रमाणे आंतरजातीय विवाह करण्यासाठी जोडप्यांना जे काही तीन लाख रुपयाची जे काही रक्कम आहे ते दिली जाते. त्यानंतर आता हे योजनेचे कशा प्रकारे त्यांना तीन लाख रुपये मिळतील, त्यानंतर ते व्यक्ती कशा प्रकारे पात्र राहणार आहेत. योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी पात्र व्यक्ती अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटकत्या जाती, विशेष मागासवर्गीय. त्यानंतर योजनेची जी काही दिली जाणारी प्रोत्साहनपर राशी आहे हे त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येते. तर त्यासाठी कोणकोणते आवश्यक कागदपत्र लागणार आहे ते सुद्धा सांगणार आहे. योजनेचा लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील जोडप्यांनी आंतरजातीय विवाह केला आहे अशी जोडपी या योजनेचा मिळवण्यासाठी यामध्ये पात्र आहेत. योजनेचा कोणकोणता फायदा आता त्यांना होणार आहे. प्रोत्साहनपर राशी, आंतरजातीय विवाह जर केला तर लाभार्थ्यांना तीन लाख रुपयाचे प्रोत्साहनपर राशी इथं दिली जाते. भेदभाव, या योजनेअंतर्गत राज्यातील जाती धर्मातील भेदभाव कमी होईल. त्यानंतर जे काही शिक्षणाला इथं चालना सुद्धा मिळणार आहे. त्यानंतर योजनेअंतर्गत आवश्यक कागदपत्रे कोणते लागणार आहे, तर सर्वात पहिले जे काही यामध्ये मोठी अट आहे म्हणजे तो जो व्यक्ती आहे ते मरा महाराष्ट्रातील रहिवासी असणे आवश्यक आहे, तरच त्याला या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. फक्त महाराष्ट्र राज्यातील नागरिकांनाच या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील नागरिकांना या योजनेचा लाभ इथं दिला जाणार नाही.
त्यानंतर या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्जदाराला ऑनलाईन अर्ज करणे गरजेचे आहे, जे की ऑनलाईन फॉर्म. आता ऑनलाईन फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, त्यानंतर ऑफलाईन डॉक्युमेंट्स कुठे नेऊन द्यायचे आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आय बटनवरती तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर जे की आता या योजनेचे या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी जोडप्यातील युवकाची एकवीस वर्षे पूर्ण व मुलीचे जे काही वय आहे ते अठराहून जास्ती असणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. त्यानंतर ओळखपत्रासाठी तुम्हाला तुमचं Aadhaar card, PAN card, passport photo जे काही लागणार आहे. त्यानंतर पत्ता पुरावा, त्यामध्ये तुम्ही रेशन कार्ड, आधार कार्ड, वीज बिल कोणते डॉक्युमेंट्स दिलं तरी चालेल. जातीचा दाखलामध्ये जे काही तुम्हाला तुमचा कास्ट सर्टिफिकेट इथं लागणार आहे. त्यानंतर बँकेचा तपशील म्हणजे वधू वराचं एकत्रित खाते, पासबुक झेरॉक्स जे की तुम्हाला लावायचे आहे, म्हणजे तुम्हाला जॉईंट खातं उघडायचं आहे, जेणेकरून तुमचे जे काही पैसे आहेत तीन लाख रुपये ते तुमच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा होईल. कोर्ट मॅरेजचे प्रमाणपत्र, त्यामध्ये मोठी अधिक अधिक एक अट आहे की तुमचं कोर्ट मॅरेज झालेलं असणे आवश्यक आहे, ते सर्टिफिकेट तुम्हाला इथं लागणार आहे जर तुम्ही यासाठी जर अर्ज केला तर. त्यानंतर mobile number, email I D, महत्त्वाची म्हणजे तुम्हाला ईमेल I D, जसा की तुमचा फॉर्म इथं अप्रूव्हल होईल तर तुम्हाला ईमेल I डीच्या द्वारे इथं कळवण्यात येईल. त्यानंतर फोटो तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर लग्नाचे फोटोसुद्धा तुम्हाला लागणार आहे. जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला, जन्म प्रमाणपत्र असलं तर ठीकच ठीक, नसेल तर शाळा सोडण्याचं टी सी सुद्धा तुम्हाला यामध्ये चालेल. विवाह नोंदणी दाखला, जे की तुम्हाला विवाहाचे प्रमाणपत्र म्हणजे मॅरेज सर्टिफिकेट जर नसेल तर तुम्ही जे काही कोर्ट मॅरेज केलेलं आहे त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला इथं लागणार आहे. त्यानंतर शिफारस प्रमाणपत्र, दोन व्यक्तीचे शिफारस पत्र म्हणजे दोन व्यक्ती तुम्हाला साक्षीदार यामध्ये लागणार आहे. त्यानंतर रहिवासी दाखल्यामध्ये तुम्हाला डोमेसिल प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र काय शाळा सोडण्याचा दाखला यापैकी कोणता दिले तरी चालेल. अर्जदार हा आपल्या क्षेत्रातील कार्यालय, जिल्हा कार्यालय सामाजिक व न्याय विशेष जे काही सहाय्य विभागामध्ये जाऊन तुम्ही आंतरजातीय विवाह योजनेचा अर्ज सादर करायचा आहे किंवा याची जी लिंक आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तर तिथून जाऊन तुम्ही तुमचा जो काही अर्ज आहे तिथून सादर करू शकता. तर तुम्हाला जे काही अर्जदार हा सर्वप्रथम या योजनेअंतर्गत वेबसाईटवरती जाऊन जावे लागणार आहे, तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचा आहे. होम पेजवरती गेल्यानंतर आंतरजातीय विवाह प्रोत्साहन योजनावरती तुम्हाला क्लिक करावे लागणार आहे. आता समोरच्या जी काही वेबसाईट उघडेल त्यामध्ये तुमची जी काही माहिती आहे ते भरायची आहे. तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स दिलेले आहेत ते दोन तीन डॉक्युमेंट्स इथं अपलोड करून तुम्ही जे आंतरजातीय विवाहासाठी यामध्ये जसं की पात्र ठराल तर तुम्हाला ईमेलच्या द्वारे कळवण्यात येईल व तुम्हाला या तीन लाख रुपये योजनेचा लाभ इथं मिळणार आहे.
विवाह झाल्यानंतर तीन वर्षाच्या आतच तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. त्यानंतर तुमचा विवाह झालेला असेल तर तुम्हाला तीन वर्षाच्या आत, म्हणजे जर तुमचा विवाह झालेला त्याच्या तीन वर्षाच्या आतच जर तुम्ही अर्ज केला तरच त्यामध्ये तुम्ही पात्र ठरू शकता. अन्यथा तुम्ही जर तीन वर्षानंतर जर यासाठी अर्ज केला तर तुम्ही त्यामध्ये अपात्र ठरणार ठरणार आहे व तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. अर्जदार अर्जदार व्यक्तीचे स्वतःच्या बँक पासबुकचे खाते असणे आवश्यक आहे आणि त्याला डीबीटी लिंक असणे आवश्यक आहे. आता ते कशा प्रकारे चेक करायचं की तुमची तुमच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक आहे की नाही, तर ते चेक करून घ्या. डीबीटी लिंक असेल तरच त्यांच्या खात्यामध्ये ते जे पैसे आहेत ते इथं जमा होईल. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी जोडप्यांना कोर्ट मॅरेज करणे आवश्यक आहे. त्यानंतर टर्म अँड कंडिशन तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळून जाईल किंवा आपल्या वेबसाईटला सुद्धा व्हिजिट व्हिजिट देऊन तुम्ही जे आहे यामध्ये अधिक माहिती घेऊ शकता. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी जोडप्यांना जे की आवश्यक पुरावे इथे लागणार आहे, वराचे व कुटुंबाचे महानगरपालिकेमधील क्षेत्रातील किमान तीन वर्षे वास्तव्यात असल्याचे प्रमाणपत्र, तर त्यामध्ये चालू कर जे की तुम्हाला घरटॅक्स पावती यामध्ये लागणार आहे किंवा निवडणूक ओळखपत्र, मतदान कार्ड यादीमधील नाव, पाणीपेटी, वीज बिल, आधार कार्ड, तीन वर्षावरील भाडेकरू करारनामा, पासपोर्ट, रेशन कार्ड, विवाह नोंदणीचा दाखला, राष्ट्रीयकृत बँकेचा पासबुक पुरावा, कोणताही यामधून एक डॉक्युमेंट्स तुम्ही देऊ शकता यामधून, तर घाबरण्याचं काय कारण नाही. व या योजनेबद्दल जर तुम्हाला फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे यावरती सुद्धा तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आपल्या चॅनलवरती अशाच नवीन योजनेबद्दल आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.